पुणे शहरातील तरुणाईच्या आणि सर्वांच्याच आवडती बाजारपेठ ते म्हणजे एफ सी रोड. हा एफ सी रोड सतत गजबजलेला. या ठिकाणी असणाऱ्या विविध वस्तूंची दुकानं आणि त्या दुकानांमध्ये शनिवार रविवार असणारी गर्दी मात्र आता हे पाहायला मिळणार नाही, कारण प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणच्या अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. त्यामुळे या ठिकाणी रस्त्याच्या कडेला फुटपाथवर असणारी जी दुकानं आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्यांना या ठिकाणावरून हटवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून सुरू असलेलं पाहायला मिळालं. या ठिकाणी अतिक्रमणात असणारी दुकानं, खाद्यपदार्थाच्या गाड्या प्रशासनाच्या माध्यमातून उचलून नेण्यात आल्या. या ठिकाणचं अतिक्रमण काढल्यामुळे या ठिकाणच्या फुटपाथने आता मोकळा श्वास घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळं या आजच्या शनिवारच्या दिवशी देखील एफ सी रोडवरती भयानक शांतता पाहायला मिळाली. या ठिकाणची दुकानं हटवल्यानंतर एफ सी रोडने मोकळा श्वास घेतलाय असंच म्हणावं लागेल. मात्र शनिवार रविवारच्या दिवशी देखील या ठिकाणी पूर्णतः शुकशुकाट पाहायला मिळाला. पहा dot com, F C road, Pune.